जालन्याच्या नूतन वसाहत भागामध्ये तरुणाची हत्या करण्यात आली आहे. विकास लोंढे या 24 वर्षीय तरुणाला 7 ते 8 जणांच्या टोळक्याकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हत्या करणारे 5 आरोपी अटकेत आहेत. अद्याप 3 संशयित आरोपी फरार आहेत.
अत्यंत तत्परतेनं आरोपीच्या मागावर रवाना झाले आणि यातले आरोपी अगदी 24 तासाच्या आत आपण 5 आरोपी अटक केलेले आहेत. 6 आरोपींची नावानिशी फिर्याद आपल्याला प्राप्त झालेली होती आणि अन्य 2 असं 8 आरोपींच्या विरुद्ध आहे. यापैकी आपण 5 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. या आरोपींचा आम्ही पूर्वचारित्र्य, पूर्व रेकॉर्ड आम्ही बघत आहोत आणि पूर्व रेकॉर्ड बघून अजून यांच्या विरुद्ध काही ॲडिशनल सेक्शन्स लावता येतील का या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आज आरोपींना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत.